आजपासून राज्यभरात बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू झाल्या असून मुख्यमंत्री यांच्या कॉपीमुक्त अभियान आणि जळगाव जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेनुसार प्रत्येक परीक्षा केंद्रावर कडक देखरेख ठेवण्यात येत आहे. चोपडा तालुक्यातील सात परीक्षा केंद्रांवरील तब्बल 124 वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून झूम मीटिंगच्या माध्यमातून वर्गातील हालचालींवर थेट नजर ठेवली जात आहे. या सर्व परीक्षा केंद्रांवरील परिस्थिती तहसीलदार भाऊसाहेब थोरात आपल्या कॅबिनमधून लॅपटॉपद्वारे पाहत असून गैरप्रकार रोखण्यासाठी प्रत्येक केंद्रावर बैठी पथके तसेच तहसील कार्यालयामार्फत भरारी पथकांचीही नेमणूक करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
सर, आजपासून 12वी बोर्डची परीक्षा सुरू झालेली आहे आणि यासाठी प्रत्येक केंद्रांवर CCTV camera लावण्यात आले आहे. या संदर्भात सविस्तर कसं नियोजन आहे त्याचं?
आजपासून सर्वत्र बारावीची परीक्षा सुरू होत असून जळगाव जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या संकल्पनेतून ह्या सर्व परीक्षा केंद्रावरती CCTV बसवण्यात आले असून झूम मिटिंगद्वारे देखील इथून गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी व तहसीलदार संपूर्ण वर्गखोल्यांमध्ये काय घडामोडी घडत आहे याबाबत लाईव्ह बघत आहेत. कुठेही काही अप्रिय घटना निदर्शनास आल्यास त्या अनुषंगाने तिथे उपस्थित बैठे पथक, नियुक्त केलेले भरारी पथके व पोलीस अधिकारी यांना देखील वेळोवेळी सूचित करण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यभरच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत असून जळगाव जिल्ह्यात देखील आपण सर्वजण ही संकल्पना यशस्वी करूया. आपल्या माध्यमातून पालकांना देखील आवाहन करतो की एवढ्या वर्षभर विद्यार्थी मेहनत घेतात तर त्याचा जो दृश्य परिणाम हा परीक्षेतनं बाहेर येण्यासाठी आपण देखील या चळवळीमध्ये हातभार लावावा. चोपडा तालुक्यात आज एकूण 7 केंद्रांवरती तसेच 124 वर्गखोल्यांमध्ये बारावी परीक्षेचा इंग्रजीचा पेपर होत आहे. या संपूर्ण परीक्षेसाठी यंत्रणा सज्ज असून कोणतीही अडचण विद्यार्थी किंवा पालकांना येणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेत आहोत.